शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण श्रीपेवाडी येथे आलेलो आहोत आणि हा जो ऊस तुम्ही पाहताय तो ऊस जवळपास पंच्याऐंशी दिवसाचा आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने याचे फुटवे वगैरे झालेले आहेत. तर याला जवळपास आम्ही एक चार ड्रिंचिंग व एक स्प्रे आतापर्यंत आपण घेतलेला आहे. तर आपण याचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे थोडक्यात आपण पाहणार आहोत. तर ज्या वेळेला आपण ऊसाची लागण करतो त्यावेळेला सुरुवातीला एक तीन ते चार तरी ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण की जे फुटव्यांची वाढ वगैरे असते, आपण लहान बाळाला जसं म्हणजे लहान असतानाच ज्या वेळेला आपण ते खारीक वगैरे उगळून घालतो अशा पद्धतीने ज्या वेळेला ते लहान बाळाला जर का गुटगुटीत करायचं असेल तर त्याला सुरुवातीपासूनच आपण तशा पद्धतीचं अन्न दिलं पाहिजे. तर त्या त्याच प्रकारे जसे ह्या ऊसाला आपण ज्या वेळेला लहान असताना ज्या वेळेला एक थोडा ड्रिंचिंग करू त्यावेळेला आपण त्याचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या ऊसाला सुद्धा आपण केलेला आहे आणि तुम्हाला याचा याचा फायदा इथं दिसता पाहायला सुद्धा मिळत आहे. जर इथं पाहू शकता तुम्ही की किती इथे जवळपास तुम्हाला फुटवे दिसत आहेत. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ जवळपास पंधरा सोळा फुटवेच्या वरती फुटवे इथे झालेले आहेत. तर हे खूप जास्त फुटवे झालेले आहेत. आपण याचं संख्या नियोजन सुद्धा करणार आहोत पुढे जाऊन. तर संख्या नियोजन म्हणजे काय किंवा कशा पद्धतीने आपण करू शकतो याबद्दल थोडं आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो संख्या नियोजन म्हणजे काय हे आपण आता इथे पाहणार आहोत. तर समजा मित्रांनो की आपल्या एक एकर क्षेत्र आहे. एक एकर क्षेत्रात जवळपास पा एक सहा हजार पाचशे रोपं आपल्याला बसतात. साडेचार फुटी सरी असेल, दीड फुटानं आपण लावण केली असेल तर सहा हजार पाचशे रोपं बसतात. तर सहा हजार पाचशे रोपांमध्ये आपल्याला एका ऊसाला जवळपास दहाच फुटवे ठेवायचे आहेत. तर त्यामुळे काय होईल की आपले एक एकरात एकूण सहा पासष्ट हजार ऊस होतील. तर त्या पासष्ट हजार ऊस ऊसामध्ये आपण एक ऊस जो आहे जे दहा फुटवे ठेवणार आहोत त्यामधला एक प्रत्येक ऊस हा दहा एक किलोचा झाला पाहिजे. तर एक किलोचा ऊस एक झाला तर पासष्ट हजार किलो होईल, म्हणजेच काय पासष्ट टन आपल्याला एकरी उतारा पडेल. आणि जर का आपण तेच एक पॉईंट पाच किलो म्हणजे दीड किलोचा आपण करायचं ठरवलं तर दीड किलो होणं शक्य आहे. तशा पद्धतीचं नियोजन नियोजन झालं तर तर दीड किलोचा एक ऊस झाला तर आपल्याला जवळपास सत्त्याण्णव किलो म्हणजे टन आपल्याला एकरी उत्पादन घेता येईल. तर अशा पद्धतीने आपण स संख्या नियोजन करू शकतो. तर जे आपले एक्स्ट्रा फुटवे आहेत जे आता ते इथं इथं आपण आता सध्या मोजलेलं आहोत फुटवे किती आहेत, तर जवळपास सोळा सतरा फुटवे इथे आलेले आहेत, इथं पाहू शकता. तर इतके सगळे ठेवले तर आपल्याला एकही नीट वजनाला येणार नाही. तर सतरा अठरा फुटवे ठेवले तर कुठला अर्धा किलोचा येईल, कुठला एक किलोचा येईल, त्यामुळे प्रॉपर काही नियोजन लागणार नाही. तर तिथे दहाच फुटवे ठेवून आपण त्याचं नियोजन करणार आहोत. तर अशा पद्धतीने कॅल्क्युलेटेड जर का शेती केली तर आपण उत्पा एक भरघोस उत्पादन आपण घेऊ शकतो. तर जर तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर तुम्ही यूट्यूब चॅनल Farmcast India या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि इंस्टाग्राम इंस्टाग्रामवरती Farmcast या चॅनलला तुम्ही फॉलो करू शकता. Thank you.